श्री.विठ्ठला देवी कला व क्रीडा मंडळ ओसरगाव खासकीलवाडी सर्व ग्रामस्थ ओसरगाव यांच्या माध्यमातून गणेशकुंड पूर्णत्वास आले. त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यामुळे सर्व ग्रामस्थ ओसरगाव यांनी मेहनतीने उभ्या केलेल्या गणेशकुंडामुळे सर्वांना व्यवस्थितपणे काठावर उभे राहून विसर्जन सोहळा पाहता आला. सर्व ग्रामस्थांच्या वर्गणीतून हा गणेशकुंड बांधण्यात आला. या गणेशकुंडासाठी ग्रामस्थांनी आर्थिक हातभार लावला. राजेंद्र सावंत रोख रक्कम 5,000, महेश पेडणेकर रोख रक्कम 5,555, तसेच स्थानिक आमदार नितेश राणे रोख रक्कम 25,000. या लोकार्पण सोहळ्यात कुलदीप महादेव सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आई श्री विठ्ठलादेवी, आई श्री लिंगमाऊली चरणी सर्वांना असंच एकत्र ठेवून असेच उपक्रम त्यांच्या हातून घडत राहो अशी प्रार्थना केली. यासाठी लागणारी जागा कैलासवासी भास्कर दत्तात्रय नाईक, कैलासवासी दुर्गाराम दत्तात्रय नाईक यांचे सुपुत्र रवींद्र नाईक, विजय नाईक, प्रसाद नाईक, प्रवीण नाईक यांच्या माध्यमातून उपलब्ध झाली. त्याबद्दल अभिनंदनाचा ठराव सर्वानुमते पास झाला. या सोहळ्यास सर्व मंडळींनी मंडळाची टी शर्ट परिधान करून उपस्थिती दर्शविली. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.
इथे आमच्या पण नाही, चालून दे आता थोडं.
विसर्जन झाले.
वाहत्या पाण्यात सोडतले.